श्री स्वामी समर्थ. Shri Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. तीव्रता आणि तळमळीने प्रार्थना, तीन दिवसीय ही प्रार्थना आहे संकटावर मात करणारी. आपण ही प्रार्थना करून संकटाला दूर करू शकतो. श्री स्वामींनी ह्याचा बोध दिला आहे की तीव्रता आणि तळमळीने प्रार्थना आपण कशी करू शकतो, काय आपल्या मनामध्ये हवं. आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार साऱ्या ब्रह्मांड कामाला लागतात. मग जे जे घडते आहे ते ती स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. आपली टीका करणारे असेल किंवा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवलं आहे, म्हणून त्यांना आपण धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचं नक्कीच यश मिळणार आहे. जेव्हा आपण आपल्यावर संकट येतात, अडचणी येतात, तेव्हा आपल्याला स्वामी आठवतात आणि तेव्हा मुखातून निघतं, स्वामी मला वाचवा, मला या संकटातून निघण्याचा मार्ग दाखवा. आणि काहीच्या मनातून हे पण निघतं, स्वामी आजपर्यंत मी तुमची फार सेवा केली आहे, आता मला माझ्या सेवेचं फळ द्या. जसं काही आम्ही स्वामींशी सांगितलं आहे की त्याकरता आम्ही स्वामी सेवा केलेली आहे. स्वामी म्हणतात, अशी प्रार्थना करा ज्याचं फळ तुम्हाला मिळेल. अशी प्रार्थना कधीच नका करू ज्याचं फळ तुम्हाला कधीच नाही मिळत. अनन्य भाव भक्ती असलेल्या शिष्याची मनोकामना आम्हाला पूर्ण करावीच लागते. ज्याची भक्ती पक्व दिशेला गेलेली असती त्याची कामना गुरु पूर्ण करतोस, असं श्री स्वामी समर्थ स्वतः सांगत आहे. आता त्यांनी क-, एक कथाच्या माध्यमाने बोध दिलेला आहे की तळमळीची प्रार्थना म्हणजे काय आणि ती प्रार्थना आपल्याला कशी करायची आहे हे स्वतः बोध श्री स्वामींनी दिलंय. ही कथा आपण नक्कीच पूर्ण ऐका, ज्याने की तीन दिवसात तुम्हाला तुमच्या समस्याचे समाधान मिळेल. हे मी नाही, स्वतः श्री स्वामींनी सांगितलं आहे. एकदा एक प्रसिद्ध गुरु आपल्या शिष्यासोबत आश्रमात राहायचे. त्यांच्या शिष्यामधून एकाला ईश्वराला प्राप्तीची खूप जास्त इच्छा होती. त्याला माहीत होतं की गुरुशिवाय ज्ञान शक्य नाही आहे, म्हणून तो गुरुजवळ आपल्या राहत होता. त्याला राहवलं नाही गेलं. एकदा त्यांनी आपल्या गुरुला सांगायला तो त्यांच्याजवळ गेला की माझ्या मनातली काय इच्छा आहे.
तो गुरुजवळ म्हणाला, मला ईश्वराचे दर्शन करायचे आहे आणि त्याला प्राप्त करायची माझी इच्छा आहे. गुरुंनी त्या शिष्याकडे पाहिलं आणि एक शब्दही न बोलता फक्त स्मित हास्य केले. त्या शिष्याला काही समजलं नाही. तो शिष्य रोज जाऊन आपल्या गुरुकडे फक्त एवढाच बोलायचा की मला ईश्वराला भेटायचं आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. एकदा हा शिष्य पुन्हा आपल्या गुरुजवळ गेला तेव्हा गुरु त्याला आपल्यासोबत एक नदीवर घेऊन गेले आणि म्हणाले की या नदीत स्नान कर, तेव्हाच तुला ईश्वराचे दर्शन मी घडविणार आहे. गुरुचे बोलणे ऐकून शिष्याला खूप प्रसन्नता झाली की चला, आज माझी इच्छा पूर्ण होणार आहे. तर तो नदीत स्नान करण्यासाठी गेला. जेव्हा शिष्य स्नान करत होता तेव्हा गुरुने जाऊन त्याचे डोके पाण्यात बुडवले. शिष्य बाहेर येण्यासाठी तडफडू लागला. थोड्या वेळानंतर गुरुने त्याला बाहेर काढले. शिष्याला आपल्या गुरुवर खूप राग आला होता आणि त्याने असं करण्याचे रागारागात कारण विचारले. तेव्हा गुरुने शिष्याला विचारले की तू पाण्यात होता तेव्हा तुझी एकमेव इच्छा काय होती, ती इच्छा तू मला सांग. शिष्याने उत्तर दिले, फक्त एक श्वास हवा होता मला, एक श्वास. तेव्हा गुरु म्हणाले की तुला ईश्वराला भेटायची इच्छा आहे ना? तर म्हणे हो. तर म्हणे जसं तुला श्वासाकरता तू तडफडत होता, फक्त तुला एक श्वास हवा होता, तर अशीच एवढीच तळमळीने आणि तीव्रतेने जर तू नामस्मरण करशील, नाम घेशील देवाचं, तर काय तुला देव नाही भेटणार, तुला नक्कीच ते देव भेटतील. आता तुला काही समस्याचे समाधान पण हवे असेल तेव्हा तुला तळमळीची प्रार्थना करायची आहे, तीव्रतेची प्रार्थना करायची आहे, तुला ध्यास लावायचा आहे, तुला देवाचं ध्यान करायचं आहे, तेव्हा तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील आणि समाधान पण तुला मिळेल. तर आता स्वामींनी या बोधच्या द्वारा आपल्याला सांगितलं आहे की आपल्या प्रार्थनामध्ये किती तीव्रता आहे. स्वामी हे पण म्हणाले की जर तुम्हाला माझ्याशी भेटायचे असेल किंवा काही संकटात समस्याचे समाधान करायचे असेल तर अशीच तुम्हाला तीन दिवसे प्रार्थना पण करायची आहे. या प्रार्थनामध्ये आपल्याला नुसते नाम स्मरण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, पण हा जप एक श्वासमध्ये आपली सर्व समस्या तळमळीने स्वामींना सांगायची आहे. बघा, तुम्हाला तीन दिवसात समस्याचे समाधान मिळेल. फक्त प्रार्थनामध्ये प्रत्येक श्वासाबरोबर थोडा श्वास थांबवायचा आहे. श्वास घेतल्यानंतर आणि त्या श्वास थांबवल्यामध्ये आपल्याला स्वामी नाम आणि श्वास सोडायच्या आधी समस्या सांगायची आहे.
स्वामी तुमच्या आव्हानाला प्रतिसाद देतील हा विश्वास तुम्हाला बाळगायचा आहे. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे ईश्वराला वाहून जाणे. आयुष्य आपले नसून ईश्वराचे असे मानून तन, मन आणि धन आदींनी केलेले समर्पण म्हणजे भक्ती आहे. गुरुकृपामुळे संकटाला समोर जायची शक्ती मिळेल, तसेच संकटातून लवकर सुटका होण्याचे मार्ग अधिक लवकर प्रशस्त होतात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि मी म्हणतोय की जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच धावत येईन. हाच तर मला तुला आशीर्वाद द्यायचा आहे आणि तुझ्यावर हा आशीर्वाद माझा आहेच आहे. म्हणून कोणतीही प्रार्थना करा, कोणताही मंत्र जाप करा, फक्त त्या मंत्रामध्ये एक विश्वास आणि गुरु येईल हे मनामध्ये नक्कीच राहू द्या. मी तुमच्यावर आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नको. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास क्षमाप्रार्थी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.